श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
निर्वस्त्र होऊन आंघोळ केल्याने, म्हणजे जी स्त्री व पुरुष पूर्ण निर्वस्त्र होऊन आंघोळ करतात त्यांच्यासोबत काय घडते, त्यांना कोणत्या संकटांना सामोरे जावे लागते हे नक्की जरूर ऐका, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप करत बसावे लागेल. एकदा भगवान विष्णू माता लक्ष्मीसोबत हरिद्वारमध्ये फिरत होते. लक्ष्मी मातेने पाहिले की सर्व लोक गंगेत स्नान करत आहेत आणि हर हर गंगे म्हणत आहेत, परंतु प्रत्येकजण दुःख आणि अस्वस्थ होता. तेव्हा लक्ष्मी मातेने भगवान विष्णूंना आश्चर्याने विचारले की इतक्या वेळा गंगेत स्नान करूनही त्यांची पापे आणि दुःखे का नष्ट होत नाहीत? आता गंगेचे खरेपण राहिले नाही का? यावर विष्णू म्हणाले, गंगा तेवढीच शक्तिवान आहे, पण त्या लोकांनी पापांचा नाश करणाऱ्या गंगेत स्नानच केलेले नाही, मग त्यांना फायदा कसा होणार? लक्ष्मीने आश्चर्याने विचारले की त्यांनी स्नान कसे केले नाही? आंघोळ करून सगळेजण जात आहेत, त्यांचे शरीरही अजून कोरडे झालेले नाही. तर भगवान विष्णू म्हणाले की हे लोक फक्त पाण्यात डुबकी मारून येत आहेत, मी उद्या त्यांचे रहस्य सांगेन. दुसऱ्या दिवशी जोरदार पाऊस सुरू झाला. रस्ते चिखलाने भरले होते. एका चौकात खोल खड्डा होता आणि भगवान विष्णूंनी च्या त्या लीलेतून म्हाताऱ्याचे रूप धारण केले आणि त्या खड्ड्यात जाऊन पडले. जणू काही माणूस चालत असताना खड्ड्यात पडला आणि प्रयत्न करूनही बाहेर पडू शकत नाही. त्यांनी लक्ष्मीजींना समजावले आणि तिला खड्ड्याजवळ बसवले आणि सांगितले, तुम्ही लोकांना हाका मारत राहा की माझा म्हातारा नवरा चुकून खड्ड्यात पडला आहे, कोणीतरी पुण्यवान आत्म्याने किंवा चांगल्या माणसाने त्याची सुटका करून त्याचे प्राण वाचवावे, आम्हाला मदत करावी. आणि भगवान विष्णूंनी हे देखील समजावून सांगितले की जेव्हा कोणी मला खड्ड्यातून बाहेर काढण्यास तयार असेल तेव्हा फक्त असे सांगा की माझा पती पूर्वतः पुण्यवान आहे, ते पुण्यवान आहेत त्याचीच त्यांना स्पर्श करावा. जर तुम्ही पुण्यवान असाल तरच त्यांना स्पर्श करा, अन्यथा स्पर्श करता तुम्ही जळून खाक व्हाल. तथास्तु म्हणत लक्ष्मीजी खड्ड्याच्या काठावर बसल्या आणि भगवान विष्णूंनी त्यांना जे काही शिकवले होते ते त्या करू लागल्या. गंगेत आंघोळ करून लोकांचे टोळके येत होते आणि सुंदर मुलींना असे बसलेले पाहून अनेकांच्या मनात पापाची भावना येत होती. काही लोकांनी लक्ष्मीजींना असेही सांगितले की म्हाताऱ्याला मरू द्या, तू त्यांच्याकडे का रडतेस किंवा लक्ष देतेस? पण काही लोकांनी त्या म्हाताऱ्या पतीला हात देण्याचा प्रयत्न केला, पण लक्ष्मी देवीचे म्हणणे ऐकून तेही थांबले नाहीत. त्यांना पटलं, गंगेत स्नान करून आलो तर काय झालं, आपण तर निश्चितच पापी आहोत, पण मदत करताना आपण जळून राख झालो तर? शेकडो आले, शेकडोंनी विचारले आणि निघून गेले. संध्याकाळ झाली तेव्हा भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणाले, बघा, कोणीतरी खऱ्या मनाने गंगेत स्नान करायला आले आहे का? त्यानंतर काही वेळाने एक तरुण हर हर गंगे म्हणत बाहेर आला. लक्ष्मीजींनी त्याला तेच सांगितले. त्या तरुणाने मान्य करून येणे केले आणि त्याने भगवान विष्णूंना बाहेर काढण्याची तयारी केली. लक्ष्मीजींना त्यांना थांबवले आणि म्हणाल्या, भाऊ, जर तू पूर्णपणे भाग्य आणि पुण्यवान नसशील तर माझ्या पतीला स्पर्श करताच जळून जाशील. त्याचवेळी कोणतेही आढेवेढे न घेता तो लक्ष्मीजींना दृढ निश्चय करून म्हणाला, काही तू माझ्या पापरहित असण्याचा संशय का घेतेस? दिसत नाही का मी गंगेत स्नान करून आत्ताच परत आलो आहे. गंगेत उडी मारून कधीही पापे राहतात का? मी आत्ताच तुझ्या नवऱ्याला बाहेर काढतो. तरुणाने उडी मारून वृद्धाला वर उचलले. बाहेर येताच भगवान विष्णू आणि लक्ष्मींनी त्यांचे खरे रूप प्रकट करून त्यांना दर्शन दिले आणि धन्य केले. भगवान विष्णूजींनी माता लक्ष्मीला सांगितले की इतक्या लोकांपैकी फक्त यानेच गंगेत स्नान केले आहे. या दृष्टांतानुसार जी श्रद्धा ठेवतात, केवळ अभिमानापुरते गंगेत स्नान करतात, त्यांना खरे फळ मिळत नाही. पण याचा अर्थ असा नाही की गंगा स्नान व्यर्थ जाते. गंगा स्नानाचे पुण्य खूप आहे. त्यानंतर भगवान विष्णूजी माता लक्ष्मी यांना म्हणाले, आता मी तुम्हाला 12 गोष्टी सांगेन. स्नान करताना जो या 12 गोष्टी लक्षात ठेवतो तो कधीही दुःखी राहत नाही. त्याच्या घरात माता लक्ष्मी वास करेल आणि घरामध्ये अपार संपत्ती येईल. घरात कधीही भांडणे होणार नाहीत. संपूर्ण कुटुंब आनंदी राहील. तसेच माता लक्ष्मी म्हणाली, हे देवा, या 12 गोष्टी मला सांगा. त्यानंतर भगवान विष्णू त्या गोष्टी सांगू लागतात आणि देवी लक्ष्मी लक्षपूर्वक ऐकू लागतात. तुम्ही सर्वांनी ह्या 12 गोष्टी अतिशय काळजीपूर्वक ऐका. आणि त्यानंतर भगवान विष्णू म्हणतात, प्रिये, तुला या 12 गोष्टी सांगितल्यानंतर मी तुला आणखी एक गोष्ट सांगेन की स्त्रिया कपडे काढून स्नान करतात हे योग्य आहे की नाही, ही बाब त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर हे लक्ष्मी, काळजीपूर्वक ऐक, मी विष्णूंनी सांगू लागले. त्यात सगळ्यात पहिली गोष्ट, भगवान विष्णू म्हणाले की स्नान केल्याने शरीर निरोगी आणि मन प्रसन्न राहते. आंघोळीमुळे चेहऱ्याची चमक आणि शरीराची आकर्षणाने वाढते. या दैनंदिन कर्मकांडात काही गोष्टी लक्षात ठेवल्यानंतर आध्यात्मिकपेक्षा जास्त फायदा मिळू शकतो. आंघोळ करताना या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. 1. स्नान केल्यावर, शुद्ध झाल्यावर आपण पूजा वगैरे सर्व कार्य करण्यास सक्षम होतो, म्हणून सकाळी स्नान करावे. 2. स्नान केल्याने हे गुण प्राप्त होतात असे शास्त्रात सांगितले आहे. सौंदर्य, शुद्धता, आरोग्य, निरागसता आणि बुद्धिमत्ता. त्यानंतर 3. ज्यांना संपत्ती आणि आरोग्य हवे आहे त्यांनी प्रत्येक ऋतूत आणि दररोज स्नान करावे. 4. सकाळी स्नान केल्याने पाप नष्ट होऊन पुण्य मिळते असे शास्त्रात सांगितले आहे. असे म्हणतात की सकाळी आंघोळ करणाऱ्याच्या अवतीभोवती नकारात्मक शक्ती फिरकत नाही, त्यामुळे सकाळी आंघोळ करण्याचा सल्ला दिला जातो. 5. आजारपणात आंघोळ डोक्यावरपासून खाली करावी. ओल्या कपड्याने अंग पुसून घेणे म्हणजेच एक प्रकारची आंघोळ असे म्हणतात. त्यानंतर सहावी गोष्ट, सकाळी सूर्य येण्यापूर्वी आंघोळ करणे चांगले मानले जाते. सातवं म्हणजे अंगावर तेल आणि मलमल लावून नदीत आंघोळ करण्यास मनाई आहे. त्याऐवजी नदीतून बाहेर पडून तीरावर शरीर स्वच्छ करणे आणि नंतर नदीत डुबकी मारण्याचा सल्ला दिला जातो. 8. घाटावरील पाणी ज्या ठिकाणी कपडे धुतात ते अशुद्ध मानले जाते, त्यामुळे तिथून काही अंतरावर स्नान करावे. 9. नदीत 11 किंवा 21 डुबके घेणे चांगले आहे असे मानतात. त्यानंतरची दहावी गोष्ट, पवित्र नद्यांमध्ये कपडे धुण्यास मनाई आहे. नदी कोणत्याही प्रकारची घाण टाकू नये. त्यानंतर 11वं, नळाच्या पाण्यामध्ये झऱ्याचे पाणी चांगले, नदीचे पाणी झऱ्याच्या पाण्यापेक्षा चांगले, तीर्थक्षेत्र पाणी नदीच्या पाण्यापेक्षा चांगले, गंगाजल हे तीर्थक्षेत्राच्या पाण्यापेक्षा चांगले मानले जाते. आणि सगळ्यात शेवटी आणि 12वं, गंगा माता म्हणजे ही स्नान करताना कोणालाही माझी आठवण येईल तिथे मी असेन. त्यानंतर भगवान विष्णूजी म्हणाले, आता मी तुम्हाला त्या महिलांबद्दल सांगतो ज्या कपडे काढून आंघोळ करतात. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी काही नियम बनवलेले आहेत, त्यापैकी एक नियम आंघोळीसंबंधी आहे. सामान्य माणसाने शास्त्राचे नियम पाळलेच पाहिजेत असे मानले जाते, त्यामुळे त्यांच्या घरात सुखसमृद्धी राहते, सोबत अमाप संपत्ती येते, माता लक्ष्मी प्रसन्न होते. वास्तविक अशा अनेक गोष्टी आपल्या धर्मग्रंथात लिहिल्या आहेत, त्यांचे आपण शतकानुशतके पालन करत आहोत, पण तरीही त्यांच्या कारणांची संपूर्ण माहिती आपल्याकडे नाही. अशा नियमांपैकी एक म्हणजे सतत आंघोळ करणे. तुम्ही अनेकदा घरातील वडीलधाऱ्यांचे म्हणणे ऐकले असेल की कधीही कपड्यांशिवाय म्हणजेच नग्न अवस्थेत आंघोळ करू नये.
जर आपण पौराणिक कथांबद्दल बोलतो तर नग्न स्नान करण्यास मनाई आहे. मनाई करण्याचे कारण म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या काळाशी संबंधित आहे. पौराणिक कथेनुसार एकदा गोपिका सरोवरात स्नान करत असताना त्या नग्न होत्या. तेव्हा बाळकृष्णाने गोपिकांचे सर्व वस्त्र लपवून ठेवली. त्यावेळी जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्यांची वस्त्र लपवली आणि गोपिका यांची वस्त्र परत घेण्याची प्रार्थना करू लागल्या, तेव्हा श्रीकृष्णजींनी त्यांना समजवले की कपडे घातल्याशिवाय कुठेही स्नान करू नये, ही पाण्याची देवता वरुणचा अपमान करतोय, म्हणून तुम्हाला नग्न स्नान न करण्याचा सल्ला दिला जातो. अंघोळ करताना तुम्हाला वाटत असेल की बंद खोलीत तुम्हाला कोण पाहत नाही, तर ते चुकीचे आहे, कारण देव तुम्हाला सर्वत्र पाहत असतात. जर तुम्ही नग्न आंघोळ करत असाल तर हे मुख्यतः जलदेवता वरुण देवता यांचा अपमान करण्यासारखे आहे. नग्न आंघोळ केल्याने तुम्ही पाप करू शकता आणि आर्थिक आणि शारीरिक नुकसान करू शकता. तुम्ही नग्न आंघोळ केल्यास सकारात्मक आणि तुमच्या शरीरात प्रवेश करते आणि तुमची मानसिकता नकारात्मक होऊ शकते. म्हणून आंघोळ करताना किमान एक तरी कपडा घालण्याचा सल्ला नेहमी दिला जातो. त्यामुळे कपड्यांशिवाय आंघोळ करू नका, तरच ते तुमच्यासाठी चांगले होईल. नग्न आंघोळ केल्याने शरीरातून सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते आणि त्याचा तुमच्या मनावर तसेच शरीरावर परिणाम होतो. गरुड पुराणानुसार जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुम्ही मृत पूर्वज तुमच्या आसपास असतात आणि असे स्त्रीने केल्याने पितरांची तृप्ती होत नाही आणि त्यामुळे घरात पितृदोष येऊ शकतो. नग्न आंघोळ केल्याने पूर्वजांना राग येतो, त्यामुळे व्यक्तींचे सामर्थ्य संपते आणि आनंद नष्ट होतो. त्यामुळे कधीही नग्न होऊन स्नान करू नका. पुराणानुसार आंघोळीचे पाणी पितरांना जाते आणि नग्न आंघोळ करणे म्हणजे वडिलांसमोर कपड्याशिवाय स्नान करणे असे मानले जाते. शास्त्रात अशी श्रद्धा आहे की जर कोणी नग्न अवस्थेत स्नान केले तर देवी लक्ष्मी त्यांच्यावर नाराज होऊ शकते. त्यामुळे तुमच्या कुंडलीत आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते आणि तुमच्या आर्थिक स्थिती बिघडू शकते. या कारणामुळे तुम्हाला नग्न स्नान न करण्याचा सल्ला देण्यात आला आहे आणि शास्त्रामध्ये देखील असेच सांगितले गेले आहे. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी माहिती सांगितली ती जर तुम्हाला आवडली, मनापासून जर वाटत असेल ही माहिती चांगली आहे तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. चला मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. अशा छानशा माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर पुन्हा उद्या नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.